आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी अर्थात मोबाईल धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दूरसंचार कंपन्यांची मनमानी कमी व्हावी आणि मोबाईल धारकांना चांगल्या व दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्राय वेळोवेळी नियम बदलत असते. मोबाईल वापरकर्त्यांच्या हितासाठी हे बदल केले जातात असे ट्रायचे म्हणणे आहे. तुम्ही जिओ, एअरटेल, व्ही I म्हणजेच वोडाफोन आयडिया किंवा बी एस एन एल यापैकी कोणत्याही दूरसंचार कंपनीचे ग्राहक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. बनावट फेक कॉल्स आणि फसवणूक करणाऱ्या एस एम एसचे प्रमाण सध्या झपाट्याने वाढत असल्याने केंद्र सरकारच्या Telecom Regulatory Authority of India म्हणजे ट्रायने कॉलिंग एस एम एस बाबतच्या नियमात बदल केला आहे. फेक कॉल आणि मेसेजला आळा घालण्यासाठी ट्रायने एक ऑक्टोबर पासून नवीन नियम लागू केले आहेत. आता मोबाईल वापरकर्त्यांना येणारे बनावट फेक कॉल्स आणि मेसेज ऑपरेटर स्तरावरच ब्लॉक केले जातील. अनेकदा सायबर चोरट्यांकडून म्हणजेच हॅकरकडून फेक बनावट कॉल व एस एम एसच्या माध्यमातून बँक खात्याशी संबंधित माहिती घेऊन कितीतरी मोबाईल वापरकर्त्यांना व सर्वसामान्य नागरिकांना हजारो लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे. अनेक लोकांची बँक खाती काही मिनिटात रिकामी करून टाकलेली आहेत. ही फसवणूक रोखण्यासाठी आणि देशातील कोट्यावधी मोबाईल धारकांना दिलासा देण्यासाठी सरकारने हा नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. टेलिकॉम कंपन्यांकडून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नेटवर्क दिले जातात. त्यानुसार एक ऑक्टोबर पासून तुमच्या एरियामध्ये कोणते नेटवर्क उपलब्ध आहेत याची माहिती आता तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने जिओ, एअरटेल, बी एस एन एल आणि वोडाफोन आयडिया या सर्व टेलिकॉम कंपन्यांच्या ग्राहकांच्या सोयीसाठी त्यांच्या वेबसाईटवर नेटवर्कबद्दल तपशीलवार माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. मोबाईल वापरकर्त्यांची आणि सर्वसामान्य नागरिकांची बनावट फेक कॉल, एस एम S करून फसवणूक करणाऱ्या सायबर चोरट्यांना व घोटाळेबाजांना ट्रायने मोठा झटका दिला आहे. गेल्या पंचेचाळीस दिवसात अठरा लाखाहून अधिक मोबाईल नंबर्स बंद केली आहेत. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने काल शुक्रवारी म्हणजे शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी आपल्या सोशल मीडिया एक्स हँडलवरून म्हणजे Twitter हँडलवरून ट्विट करून याबाबतची माहिती दिली आहे. मोबाईल वापरकर्त्यांनो, लक्षात ठेवा, ट्रायचा हा नवीन नियम सर्व मोबाईल नंबरवर लागू होतो. त्यामुळे आता जो कोणी आपला मोबाईल नंबर टेलिमार्केटिंग किंवा प्रमोशनल कॉलसाठी वापरेल त्याचा नंबर आता दोन वर्षासाठी बंद केला जाईल, म्हणजेच दोन वर्षासाठी त्याचा नंबर ब्लॉक केला जाणार आहे. यापुढे आता त्रासदायक फेक, बनावट व फसवे कॉल्स करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. मोबाईल नेटवर्क संदर्भातील ट्रायचा हा नवीन नियम एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून देशभर लागू करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.